जातीयवादी गावगुंडांनी लोखंडी रॉडने तरुणाला दिले चटके, काळीज पिळवटून टाकणारी घटना. बातमी आहे bureau report D S P news live मधून. महाशिवरात्रीच्या दिवशी मौजे अनवा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे ही घटना घडली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी धनगर समाजातील तरुण तू या गाभाऱ्यामध्ये का आलास या कारणावरून गावगाड्यातल्या जातीयवादी गावगुंडांनी तापलेल्या लोखंडी रॉडने चटके दिले आहेत. काळीज पिळवटून टाकणारी ही घटना घडली आहे. घटनेबद्दल लक्ष्मण हाके काय म्हणाले पाहूयात.
काळीज पिळवटून टाकणारी, माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना महाशिवरात्रीच्या दिवशी मौजे अनवा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे घडली. महाशिवरात्रीचा मंडप, महादेवाचा गाभारा आणि त्या गाभाऱ्यामध्ये धनगर समाजातला एक तरुण महादेवाच्या दर्शनासाठी गेला. तू मंदिरात का आलास या कारणावरून गावगाड्या गावगाड्यातल्या त्या गावातल्या मौजे अनवा गावातल्या गावगुंड जात वर्चस्वाच्या भावनेतून गुंड प्रवृत्तीच्या माणसांनी त्या धनगर समाजाच्या तरुणाला लोखंडी रॉड विस्तवात घालून लालबुंद करून त्याच्या पूर्ण शरीराला चटके देण्याचा प्रयत्न त्या गावामधल्या या जातीवादी शक्तीने केला. आज मी जालना जिल्ह्यामध्ये निघालो आहे. उद्या आपल्याला या कैलास गोविंद बोराडे नावाच्या तरुणाच्या घरी जायचं आहे. या समाज बांधवाला आणि त्या मौजे अनवा गावामधील धनगर समाज असेल, माळी समाज असेल, दलित बांधव असतील, बहुजन बांधवांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचा आहे आणि जात वर्चस्ववादी या प्रवृत्तींना योग्य तो मेसेज द्यायचा आहे. मी आज मी जालन्याच्या दिशेने निघालो आहे. उद्या आपल्याला मौजे अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे अकरा वाजता सगळ्यांनी जमायचं आहे. आपल्या समाज बांधवांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं आहे. आणि हाच का पुरोगामी महाराष्ट्र, हाच का महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र, याच महाराष्ट्रामध्ये आणि अशा जातीवादी लोकांना आणि कॅमेऱ्यासमोर व्हिडिओ शूटिंग केलं गेलं आहे. गेली दोन चार दिवस महाराष्ट्रामधलं सोशल मीडिया, समाजमन अस्वस्थ आहे. याच्यावरती कोणीही बोलत नाही. तेव्हा तुम्ही आम्ही सगळेजण बांधव या प्रवृत्तीला धडा शिकवण्यासाठी, जातीवादी महाराष्ट्राला जात वर्चस्ववादी भूमिका घेणाऱ्या गावगुंडांना धडा शिकवण्यासाठी मी उद्या मौजे अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे येत आहे. अकरा वाजता तुम्ही सर्व समाज बांधवांनी तिथं उपस्थित राहावं ही विनंती.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.